नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. विसरलात तर नाही ना? विसरला नसालच, पण एक माफी मागते तुम्हा सर्वांची की काहीही पोस्ट न टाकता एकदम थोडंसं व्हिडिओज बंद केले होते आणि सर्वांना असं वाटत होतं की का ताईचे व्हिडिओज येत नाहीत, का ताईचे व्हिडिओज येत नाहीत. तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सर्वांनी इतका छान प्रतिसाद दिलाय की मला वाटलं सुद्धा नव्हतं की मला असं वाटलं की आपण व्हिडिओज जरी बंद केले तरी सुद्धा काय कोणाला फरक पडणार नाही, कारण की एवढं काय मोठं आपण चॅनल उभं केलेलं नाहीये. पण जेवढे काही आपण सबस्क्रायबर्स मिळवलेले आहेत आपल्या या चॅनलवरती ते सर्व ना अगदी मनापासून कनेक्टेड झालेले आहेत, याची जाणीव मला झाली जेव्हा मी थोडे व्हिडिओज बंद केले होते टाकणं, तेव्हा सर्वांनी म्हटलंय की ताई प्लीज व्हिडिओज टाकणं स्टार्ट करा, तुमचा जो कंटेंट आहे तो छान आहे, हळूहळू का असे ना तुम्ही तुमचे प्रयत्न करता, लाईव्ह स्ट्रीममध्ये ज्या पद्धतीने तुम्ही सांगता, ज्या पद्धतीने तुम्ही सर्व धर्म समभाव जपता ते खूप महत्त्वाचं आहे. आणि खरंच मला असं वाटलं की त्या गोष्टींची गरज आहे. आजूबाजूला असं निदर्शनास येतं की आपण ना महापुरुषांना जाती जातीत वाटून टाकलेलं आहे. आपण ना हा पुरुष हा महापुरुष या जातीचा, तो महापुरुष त्या जातीचा, ही मानसिकता आहे बरं आहे. तुम्ही स्वतःला विचारा किंवा आजूबाजूला तुम्ही डोकावून बघा, ही मानसिकता आहे. पण महापुरुष जे आहेत ते अजरामर का झालेले आहेत? ते त्यांच्या कार्यामुळे अजरामर झालेले आहेत, जातीमुळे नाही. ही जी गोष्ट आहे ती कुठेतरी आपण लक्षात घेत नाही. सुशिक्षित प्रत्येक जण होतोय, पण मानसिक जे विचारांची जडणघडण आहे ती कुठेतरी होत नाही, ती झाली पाहिजे असं मला वाटतं. आपल्या या चॅनलद्वारे थोडा जरी बदल कोणाच्यामध्ये झाला तर ते अगदी उत्तम उत्तमच होईल. थोडासा त्रिशिकाचा आवाज येतोय, पण मला माझं बोलणं तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. तर व्हिडिओज पुन्हा एकदा स्टार्ट होतीलच, तर आपण आपला कंटेंट कंटिन्यू करणार आहोतच. तर हेच मला सांगायचं होतं. तर सगळ्यांचे खरंच मनापासून आभार की सगळ्यांनी इतका छान मला सपोर्ट केलेला आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. काय झालं?